मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये चित्रा आता खूपच संतापते आणि सुशीलाला म्हणते, ते काही नाही, त्या मुलीला मुलगा होणार, ती तुम्हाला नातवंड देणार म्हणून तुम्ही लगेच पार्टी बदलली, तिच्या बाजूने गेलात, हे काही मला आवडणार नाही. तुम्ही उद्या काय मला घराबाहेर सुद्धा काढाल, कारण मला मुलगा नाही ना म्हणून. त्यावेळी आता सुशीला म्हणते, काही पण काय बोलतेस, तेव्हा ती घाटवाडीची मुलगी कशी आहे तुम्हाला माहीत नाही, ती त्या बाळाचा वापर करून लगेच आम्हाला सर्वांना घराबाहेर काढेन. ऑलरेडी तर सरकारवाडा आता तिच्या नावावर आहे, मग आता आम्हाला काय, आम्हाला फुटकी कवडीसुद्धा नाही आहे, असं म्हणून चित्रा आता खूप भुनभुन करत असते. तर सुशीला म्हणते, अगं गप्प बस ना, जरा हळू बोल ना, तू का तमाशा घालतेस, मला फक्त नातवंडाशी घेणं देणं आहे, ही सरकारवाडा आहे, प्रॉपर्टी काही नको आहे मला. तरीही चित्रा ऐकायला तयार नसते. ती म्हणते, अगोदर बापूसाहेबांना इकडे बोलवून घ्या, आत्ताच्या आत्ता वाटण्या व्हायलाच पाहिजे आणि मला माझा हिस्सा मिळाला पाहिजे. तुमचा उद्या काय भरोसा आहे, राजकारणी लोक तुम्ही, तुमचा काही भरोसा ठेवता येत नाही, असं म्हणून ती सुशीलाला म्हणते, लवकरात लवकर माझा हिस्सा मला द्या. त्यावेळी आता सुशीला डोक्यालाच हात लावते आणि म्हणते, अगं ती मुलगी ऐकेल ना आतमध्ये, जरा गप्पा बस. आता सुशीलाला पूर्णपणे माहीत असतं की पिंकी तेथून सगळं बोलणं ऐकतीये, पण मुद्दामच उगीच ती खोट्यासारखं करत असते आणि मोठ्या मोठ्याने चित्राला म्हणते, मी तुला सांगितलं ना, मला सरकारवाडा वगैरे काही नको आहे, मला फक्त माझं नातवंड हवंय, असं म्हणून आता ती चित्राला तेथून जायला सांगते. तेव्हा चित्रा आता भुनभुन करत तेथून जाते. पिंकी आता पटकन तिच्या रूममध्ये जाते. तर सुशीला आता वाकड्या नजरेने पिंकीकडे पाहत असते, कारण तिला माहीत असतं की पिंकीने सगळं बोलणं ऐकलंय आणि माझ्याबद्दल कॉर्नर निर्माण होण्यासाठी हे बोलणं खूप गरजेचं आहे. तर दुसरीकडे छबी ही आता रूममध्ये असते. ती सुशीलाच्या या बोलण्याने खूप अस्वस्थ असते. तेवढ्यातच धनंजय तेथे येतो. तेव्हा ती विचारते, काय रे तू कशाला आलास रे पुन्हा माझं डोकं खायला? मग आता धनंजय म्हणतो, का मी काय केलंय गं छबे एवढं, आणि तुझ्याबरोबर मी कुठे कधी वाईट वागलोय सांग ना मला अगोदर. तेव्हा ती म्हणते, गप्पा बस रे, निघ रे तू. तेव्हा धनंजय म्हणतो, का सासूबाई जे बोलल्या त्यामुळे तुला वाईट वाटतंय का आता? तेव्हा ती म्हणते, अच्छा म्हणजे तू आमचं बोलणं आता चोरून लपून सुद्धा ऐकायला लागलास. धनंजय आता पोटतिडकीने सांगण्याचा प्रयत्न करत असतो की मी आधीचाच धनंजय आहे, प्लीज माझ्या बोलण्यावर थोडा तरी विश्वास ठेव. तेव्हा छबी म्हणते, हो अरे तू आधीचाच धनंजय आहे हे मला माहीत आहे, परंतु तेव्हा मी तुला नीट ओळखत नव्हते ना, आता अगदी नीट व्यवस्थित मी तुला ओळखायला लागले आहे, त्यामुळे आता माझे डोळे उघडले आहेत की तू कोणता आणि कशा लायकीचा आहे ते. त्यानंतर तो आता जबरदस्तीने छबीचा हात पकडतो आणि म्हणतो, मला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे. ती म्हणते, मला बोलायचं नाही, तू निघ अगोदर इथून. तरीही आता धनंजय ऐकायला तयार नसतो. तो म्हणतो, माझं बोलणं झाल्याशिवाय आणि तू ऐकल्याशिवाय मला चैन पडणार नाही, जरा थांब.
तेव्हा आता छबी लगेच बाजूला होते. मग आता धनंजय लगेच साळसूतपणाचा आव आणतो आणि म्हणतो, हे बघ छबी, बापूसाहेब अशा खूप गोष्टी करतात आणि मला त्यांच्यामध्ये त्याची साथ द्यावीच लागते, कारण मी त्यांच्याबरोबर काम करतोय. छबी, अगं त्यांचे अनेक काळे धंदे आहेत, त्यामध्ये मी साथ दिली खरं आहे, परंतु मी काय करू, मी त्यांचा पी ए आहे ना. अगं मलाही हे काम करायला अजिबात आवडत नाही असं तो म्हणतो. त्यावेळी ती म्हणते, मग का करतोस बापूसाहेबांची चाकरी तू? चल ना आपण आपल्या घरी जाऊयात पुण्याला, मी तुला तर केव्हापासून म्हणते आपण जाऊयात म्हणून. तेव्हा तो म्हणतो, नक्कीच जाऊयात, पण आता आईसाहेब जे काही म्हटले आहेत ना त्याचाही तू जरा विचार कर. आता छबी विचार करत असते की काय करावं कळत नाही. इकडे युवराज हा घरी येतो आणि पिंकीला म्हणतो, कारभारीण मी पहा काय काय घेऊन आलोय असं म्हणून तो आता खुळखुळे वगैरे अशी खेळणी दाखवतो आणि म्हणतो, पहा आपल्या बाळासाठी मी काय काय आणले आणि तुमच्यासाठी पेरू, कैऱ्या हे सगळे आणले. तेव्हा ती म्हणते, थांबा जरा. मग आता युवराज विचारतो, काय झालं? अहो कैरी पाहिल्यावर तर तुम्ही अशा टानाटाना उड्या मारता आणि आज अचानक. मग आता पिंकी म्हणते की मला तुमच्याशी थोडं महत्त्वाचं बोलायचं आहे, प्लीज धनी प्लीज असं म्हणून ती आता युवराजला तसं सांगण्याचा प्रयत्न करते. युवराज म्हणतो, मला ना तुमच्या प्लीज या शब्दाची ना खूप भीती वाटते, तुम्ही असा काही बॉम्ब टाकता तो मला झेपत नाही. मग त्यावेळी आता तो सारखा विचारतो, काय आहे नक्की सांगा की. मग आता पिंकी म्हणते, हा सरकारवाडा मी सासूबाईंच्या नावे करणार आहे. तेव्हा हे ऐकताच युवराजला मोठा धक्का बसतो. तो म्हणतो, मला वाटलंच होतं असंच काहीतरी असणार आहे, कारण तुम्ही एवढ्या सहजासहजी अशा काही बोलणार नाही. मला वाटलं होतं तुम्ही तुमच्या सासूबाईवर असा भोळेपणाने विश्वास ठेवणारच, पण ती आमची आई आहे, मी तिला चांगलाच ओळखून आहे. त्यावेळी आता पुढे पिंकी म्हणते, हे पहा आपण आपल्या बाळासाठी खूप मोठं रेस्टॉरंट आता ओपन करणार आहोत आणि आपण आपल्या बाळासाठी पैसे कमवणार आहोत. मला आता फक्त आणि फक्त तुमचं स्वप्न पूर्ण झालेलं पाहायचं आहे आणि आपलं बाळाला सांभाळायचं आहे अगदी व्यवस्थित. मला बाकी काही नको आहे, हा सरकारवाडा वगैरे काहीच नको आहे. युवराज म्हणतो, हे पहा कारभारीण, तुम्ही फक्त मोठी मोठी स्वप्न पाहता, अहो आजूबाजूचं अजिबात हवामान तुम्ही पाहत नाही. त्यावेळी पिंकी विचारते, म्हणजे? तर आता तो म्हणतो, अहो जोपर्यंत तुमच्या नावावर हा सरकारवाडा आहे ना तेव्हाच ही लोकं तुमच्याबरोबर नीट वागतील आणि नीट राहतील, आणि जेव्हा एका क्षणी तुम्ही सरकारवाडा हा आईसाहेबांच्या नावाने कराल तेव्हा बघा तुमच्याबरोबर किती तुटकपणे ते वागतील आणि त्याच दिवसापासून ते तुम्हाला छळायला सुरुवात करतील. त्यावेळी पिंकी म्हणते, असं काही नाहीये. युवराज म्हणतो, ती माझी माणसं आहेत, मी चांगलंच ओळखून आहे त्यांना. तो आता म्हणतो, तुमच्या डोळ्यावर झापडं आहे ना म्हणून तुम्हाला असं वाटतंय. मी शेवटचा निर्णय तुम्हाला सांगतो, सरकारवाडा तुम्ही आईसाहेबांच्या नावावर करायचा नाही म्हणजे नाही, विषय संपला असं म्हणून तो तेथून जातो. इकडे सुशीला आता रूममध्ये बसलेली असते तर चित्रा आता तिचे पाय चेपत असते.
तेव्हा चित्रा आता म्हणते की एवढं जर दुखतंय तर मग कशाला एवढं राब राब राबायचं. त्यावेळी आता सुशीला म्हणते सरकारवाडा मिळवण्यासाठी राबावं लागतं चित्रे, तुला कळतं का काही? मग आता एकदा का सरकारवाडा माझ्या नावावर होऊ दे, नाही त्या पिंकीला मी या घरातून हाकलवून दिलं ना, अगं त्या सुरेखानंतर हिचाच नंबर आहे आता. चित्रा खूपच खुश होते आणि म्हणते जर त्या पिंकीला हाकलवून लावलं मजा येईल, सगळं माझ्या पोराबाळांसाठी तरी राहील. त्यावेळी आता सुशीला म्हणते अगोदर पोरं बाळं तर होऊ दे, अगं तुझी आणि सत्याची जी काही पोरं बाळं आहेत ना तीच माझी खरीखुरी पोरं आहेत असं आता सुशीला म्हणते. काहीही असो, तू आज खूप छान भांडलीस हा माझ्याबरोबर, एकदम खरंखुरं वाटत होतं. त्यावेळी चित्रा पटकन म्हणून जाते जे पोटात होतं ना ते ओठावर आलं, बाकी काय. त्यावेळी रागातच सुशीला म्हणते काय म्हणालीस? चित्रा विषय पालटते आणि म्हणते अहो जे तुमच्या पोटात होतं ना ते माझ्या ओठावर आलं, बाकी काही नाही. त्यानंतर पुढे सुशीला जो काही प्लॅन असतो तो सगळा काही चित्राला सांगते आणि म्हणते सरकारवाडा एकदा नावावर झाला ना मग बघ मी काय करते ते, असं म्हणून तिच्या लक्षात येतं की युवराज आला असेल. ती आता कपाटातून काहीतरी घेते आणि म्हणते सरे चित्रे बाजूला, मला माझा युवराज आला असेल त्याच्याकडे जायला हवं, असं म्हणून ती तेथून जाते. तर चित्रा आता सुशीलाच्या बाजूने उशी फेकते आणि म्हणते यांच्याबरोबर ना आता खरंखुरं भांडायलाच हवं. इकडे पिंकी आणि युवराज दोघेही रूममध्ये असतात. तेव्हा युवराज म्हणतो हे पहा कारभारीण, माझा जो काही निर्णय आहे ना तो मी तुम्हाला सांगितलाय. आता अजून एक गोष्ट, हा आईसाहेबांचा गेम आहे असं मला वाटतं. त्यावेळी पिंकी म्हणते गेम म्हणजे? युवराज म्हणतो गोड गोड बोलून फक्त तुमच्याकडून तो सरकारवाडा नावावर करून घ्यायचा, तुमचा छळ करायचा एवढंच त्यांच्या डोक्यात आहे. पिंकी म्हणते हो त्यांचा चेहरा माझ्या डोळ्यासमोर आलाय, तो म्हणजे प्रेमळ चेहरा. हो तुम्ही बघायला हवं होतं बिकटॉल जाऊबाईंना माझ्या विरोधात बोलत असताना त्या किती ओरडल्या. तरीही युवराज आता तिला पोटतिडकीने सांगण्याचा प्रयत्न करतो की असं काही नाही आहे, तुम्ही जरा डोळे उघडा, नाहीतर तुमच्या सगळ्या गोष्टी अंगलट येऊ शकतात. आता पिंकीला काही युवराजचं ऐकायचंच नसतं. काही वेळातच तेथे आता सुशीला येते. पिंकी म्हणते यांना सासूबाई, अहो मी तुमच्याबद्दलच यांना आता सांगत होते. सुशीला म्हणते काय सांगत होतीस, काही सांगू नकोस, त्याचा नाही विश्वास बसणार माझ्यावर. म्हणून ती आता रडण्याचं नाटक करत असते. सुशीलाच्या डोळ्यात आता पाणी असतं. पिंकीला ते पाहून खूपच वाईट वाटतं. मग नंतर युवराजला सुशीला विचारते काय रे बाळा, मी जे काही सामान आणायला सांगितलं होतं ते तू आणलंस का? तेव्हा तो म्हणतो हो आणलंय, ते काय तिथे ठेवलंय. त्यानंतर आता सुशीला म्हणते की हे बघ पिंकी, मगाशी तू ऐकलंच असेल ना चित्रा काय काय बोलत होती ते, पण मला ह्या इस्टेटीतलं काहीच नको आहे अगं, कारण मला पाहिजे तो फक्त माझा नातू. मगाशी पाहिलं ना चित्रा कशी बोलत होती, म्हणत होती की लगेच वाटण्या करून टाकायच्या, कारण ही पिंकी काही आम्हाला सुखाने जगू देणार नाही. तिला आता बाळ होणार आहे, तू तर ऐकलंच असेल. पण मी सांगू काय, चित्राचं हे बोलणं आता या घडीला चुकीचंच आहे. लगेच वाटण्या मी कशा करू शकते, तूच सांग आता पिंकी, असं म्हणून ती पिंकीलाच विचारत असते. पिंकी म्हणते, सासूबाई तुम्ही टेन्शन घेऊ नका ना. पिंकी म्हणते, सासूबाई तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. त्यावेळी सुशीला म्हणते, अगं टेन्शन तर येणारच, सर्व मुलांना मी समान हक्क दिला आहे आणि पुढेही देतच राहीन, पण ही चित्रा अशी काय बोलून जाते ना की डोक्यात फार मुंग्या येतात. हे बघ, तुला कोणती लोकर आवडते ते सांग, रंग मला सांग, म्हणजे मी बाळासाठी असे रंग वापरून मी त्याच्यासाठी स्वेटर विणते, कान टोपडंही लागेल. मग आता पिंकी म्हणते, तुमच्या मनाने कोणताही रंग घ्या. आता सुशीला मुद्दामच युवराजला विचारण्याचं नाटक करते. युवराज आता काहीही बोलत नाही ते पाहून सुशीला म्हणते, युवराज तू माझ्यावर नाही विश्वास ठेवत का रे? तेव्हा युवराज आता काहीही बोलत नसतो. मग आता ती युवराजने आणलेलं सामान तेथून घेते आणि गुपचूप तेथून जाते. नंतर युवराज आता पिंकीला म्हणतो, मला तर हे मोठं षडयंत्र वाटतंय. तेव्हा पिंकी म्हणते, कसलं? युवराज म्हणतो, मी सत्य शोधून काढणारच आणि मग तुम्हाला याबद्दल सगळं सांगणार, म्हणजे आईसाहेबांचा खरा चेहरा तुमच्या डोळ्यासमोर येईल. तेव्हा पिंकी आता विचार करते, तर युवराज हा तेथून जातो. इकडे आता बापूसाहेब आणि धनंजय पार्टी ऑफिसमध्ये बसलेले असतात. बापूसाहेब म्हणतात, अपक्ष म्हणून निवडणूक लढवण्यासाठी आपल्याला साधारणतः किती खर्च लागेल जावई बापू? त्यावेळी आता धनंजय म्हणतो, मी त्याच गोष्टीचा आता अंदाज काढतोय, जरा थांबा मला कॅल्क्युलेशन करू दे. मग आता साठ सत्तर लाख रुपये तरी लागतील असं आता बापूसाहेबांना धनंजय म्हणतो. तेव्हा बापूसाहेब ताडकन उठतात आणि म्हणतात, काय? तेव्हा धनंजय म्हणतो, हो एवढे पैसे तर लागणारच आहे. तेव्हा बापूसाहेब म्हणतात, एवढे पैसे आणायचे तरी कुठून? मग आता धनंजय म्हणतो, अहो तुमची एवढी प्रॉपर्टीसुद्धा नाही आहे की तुम्ही एवढा फंड उभार उभा करू शकाल. आणि साधारणतः कसं असतं माहिती आहे का, दा उमेदवार जर निवडणुकीला उभे राहिला तर त्याच्या पाठीमागे मोठे मोठे बिल्डर किंवा राजकारणी फंड घेऊन उभे असतात, स्वतः पैसे घेऊन ते येतात. कुणीही स्वतःची प्रॉपर्टीतून पैसा निवडणुकीसाठी वापरत नाही, हा आजपर्यंतचा इतिहास आहे. त्यावेळी आता बापूसाहेब म्हणतात, हो ते तर मला माहीत आहे आणि तसंही माझ्या नावावर काही नाही आहे. धनंजय म्हणतो, माईसाहेबांनी एक वकील म्हणून माझा सल्ला घेतला होता, तर त्यांनी कुणाच्याच नावावर कोणतीच प्रॉपर्टी केली नाही. हा सरकारवाडा आहे तो फक्त पिंकीच्या नावावर. बापूसाहेब म्हणतात की हो मला माहीत आहे माझ्या नावावर काही नाही, माझ्या दारिद्र्याची आठवण सारखी मला काढून देत जाऊ नका. धनंजय म्हणतो, ही रियालिटी आहे ना बापूसाहेब, पण तुमच्याकडे आता सध्या पैसेच नाही आहेत आणि जर तुम्ही सरकारवाड्यावर पैसे काढले सपोज तुम्हाला पैसे मिळाले तर तुम्ही दरिद्री व्हाल आणि कंगाल व्हाल. आता बापूसाहेबांना याचीच आठवण होताच ते पूर्णपणे घाबरून जातात. काय करावं त्यांना कळत नाही. ते म्हणतात, जावई बापू काहीही करून हा सरकारवाडा नावावर करून घ्यायलाच पाहिजे. त्यानंतर घरातील सर्वजण जेवायला बसलेले असतात. तेव्हा छबी म्हणते, मी सर्वांना वाढते. पिंकी पण आता तेथे आलेली असते आणि युवराज देखील. तर तेथे आता बापूसाहेब येतात आणि म्हणतात, कुणीही जेवण करू नका, अगोदर सुशीला देवींना तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. तेव्हा सुशीला आता सांगू लागते, काल चित्रा मला म्हणाली की तिला तिचा हिस्सा हवाय, आता सरकारवाड्याच्या वाटण्या तिला करायच्यात, पण माझा असं अजिबात मनात नाही आहे की सरकारवाड्याची वाटणी करावी. मी त्या ज्या दोन मुलींवर जीव ओवाळून टाकला त्या मुलींनीच आज मला खूप मोठा धक्का दिलाय. चित्राने काय मागितलं तर तिचा हिस्सा मागितला आणि छबीला म्हटलं की तुमचं नातं पुढे घेऊन जा, तर छबी म्हणते की तिच्यात आणि जावई बापूंमध्ये आता कधीही एकत्र येण्याचे चान्सेस निर्माण होणार नाही. मग मी काय करायचं आता सांगा. अहो असं कसं वागू शकतात ही मुलं? काही नाही साहेब, मला आता या मुलांच्या मध्ये वाटण्या करायच्या आहेत आणि आता आपलं राज्य संपलं आहे, आपण दोघांनी खूप काही केलं, आता मुलांच्या राज्यामध्ये त्यांना काय करायचं असेल ते करून द्या. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये पिंकी आता सरकारवाडा सुशीलाच्या नावावर करण्याचं ठरवते. तेव्हा छबी आणि युवराज पोटतिडकीने सांगू लागतात की तू आईच्या बोलण्यामध्ये येऊ नकोस. इकडे आता बापूसाहेब आणि सुशीला दोघेही खूपच खुश असतात, कारण त्यांच्या नावावर आता सरकारवाडा होणार असतो. तेव्हा आता तिची दुखरी नस कशी पकडायची हे मला चांगलंच माहीत आहे असं सुशीला आता बापूसाहेबांना म्हणते. बापूसाहेब भलतेच खुश होतात. इकडे आता पिंकी ही युवराजला म्हणते, आपण करूयात सरकारवाडा त्यांच्या नावावर. तेव्हा युवराज पोटतिडकीने तिला सांगू लागतो, तुम्हाला कळतंय का अहो काय झालंय ते? बापूसाहेब अपक्ष म्हणून निवडणूक लढवणार आहेत आणि त्याच्यासाठी पैसा त्यांना लागणार आहे आणि मग तो पैसा मिळवण्यासाठी ते सरकारवाड्याचा वापर करून सरकारवाडा विकणार आहेत. आता पिंकी युवराजकडे पाहत राहते. तिच्या डोक्यात लगेच क्लिक होतं युवराजला नक्की काय म्हणायचं आहे. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.